DN news Marathi, आवाज जनसामान्यांचा.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने आपले उत्पन्न वाढवण्यासाठी बसस्थानक परिसरात विविध स्थापनेला परवानगी दिली आहे. मात्र या उत्पन्न वाढीच्या प्रयत्नांमुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेतही तडजोड होत असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. यवतमाळ बसस्थानकातील मुख्य प्रवेशद्वार, जेथून दररोज शेकडो बसेस आत बाहेर जातात आणि हजारो प्रवासी ये जा करतात, त्याच मार्गावर डाव्या बाजूस दोन दुकाने उभारण्यात आली आहे. या दुकानांच्या स्थापनेमुळे पावसाचं पाणी रस्त्यावर साचून राहतं. परिणामी प्रवेशद्वाराजवळ दररोज घसरून पडण्याच्या घटना घडत असून गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रवाशांचा जीव धोक्यात असतानाही प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केलंय. उत्पन्नवाढीच्या नावाखाली प्रवासी सुरक्षेला तिलांजली देण्यात येत असल्याने प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी आहे. स्थानिक नागरिक आणि प्रवासी संघटनांनी या बाबतीत तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. सुरक्षितता आणि सोयींपेक्षा फक्त महसूल वाढवण्याकडे परिवहन महामंडळाचं लक्ष आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. अपघात झाल्यानंतरच प्रशासन जागा होणार का, असा संतप्त सवाल प्रवाशांकडून व्यक्त केला जातोय. Bureau report, DN News Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आज.